नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. देवघर कधीही पायऱ्यांखाली करू नका, पायऱ्या याच दिशेला बनवा. वास्तुशास्त्र हे हिंदू व्यवस्थेतील सर्वात प्राचीन शास्त्रापैकी एक आहे. वास्तुशास्त्रात दिशांना खूप महत्त्व आहे. यामध्ये घरातील प्रत्येक लहान मोठ्या गोष्टींसाठी काही नियम बनवलेले आहेत. त्यामुळे घरात सकारात्मक वातावरण राहते. वास्तुशास्त्रात पायऱ्यांच्या खाली काही वस्तू बांधण्यास मनाई आहे. यामुळे घरात वास्तुदोष निर्माण होऊ शकतात. पायऱ्या बनवण्यासाठी योग्य दिशा. पायऱ्या बनवण्यासाठी दक्षिण पश्चिम दिशा सर्वोत्तम असल्याचं सांगितलं जातं. हे इतर कोणत्याही भागात बांधणे टाळा, विशेषतः ईशान्य दिशेला, कारण यामुळे घर मालकाचे आर्थिक नुकसान होईल असं मानलं जातं. पायऱ्यांखाली या गोष्टी नसाव्या. वास्तूनुसार पायऱ्यांखाली कधीही मंदिर नसावे, त्यामुळे घरात कलहाची परिस्थिती वाढते. तसेच पाणी साठवण्यासाठी पायऱ्यांखालच्या जागा बनवू नये, त्यामुळे घरातील आर्थिक कोंडी वाढते. पायऱ्यांखाली कधीही शौचालय बांधू नये, यामुळे घरात वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. त्यामुळे कुटुंबातील सदस्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. स्टडी रूम पायऱ्यांखाली बनवू नये, त्याला अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यात अडचण येते. पायऱ्यांची संख्या. पायऱ्या ह्या 9, 15 किंवा 21 यासारख्या विषम संख्येत असाव्यात. हे अंक घरासाठी भाग्यवान मानले जातात, कारण ते घरामध्ये भाग्य आणि सौभाग्य आणू शकतात. तसेच तज्ज्ञांनी शिफारस केली आहे की घरातील पायऱ्यांची संख्या कधीही शून्याने संपू नये.